maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.
तेरा महिन्यात वीस मुली व महिला बेपत्ता, सतरा मुलींचा शोध लावण्यात किशोरी पोलिसांना यश. गोंदिया जिल्ह्याच्या दुर्गम भागातील शेवटच्या टोकावर असलेल्या किशोरी पोलीस स्टेशन हद्दीतील तेरा महिन्यात एकूण वीस महिला व मुली बेपत्ता झाल्या होत्या. या बेपत्ता महिला व मुलींचा शोध घेण्यात पोलीस ठाणे किशोरी येथील पोलीस निरीक्षक श्री गणेश वनारे यांना यश आलं असून फक्त तीन महिलांचा शोध घेणं बाकी असल्याचं त्यांनी सांगितलंय. पाहूया सविस्तर काय म्हणाले ते.
नमस्कार.
काय सांगणार आहात? अ, आता ह्या एका वर्षामध्ये सोळा ते तीस वयोगटातील किती म्हणजे किती मुली किंवा महिला म्हणा, किती लोक, किती महिलांचा, किती महिला बेपत्ता होत्या आणि त्याच्यातून किती महिलांना शोध लागले?
अ, केशोरी पोलीस स्टेशन हद्दीत अ, जानेवारी दोन हजार चोवीसपासून आज पावेतो एकूण सोळा ते वीस वयोगटातील सोळा ते तीस वयोगटातील सुमारे वीस महिला ह्या अ, महिला संदर्भात आपल्याकडे दाखल आहे. त्यापैकी चार ज्या होती त्या चार अठराच्या आतल्या मुली होत्या. चारही मुली आपल्याला मिळून आलेल्या आहेत <clears throat> आणि चौदा महिला इतर मिळून आलेल्या आहे वीसपैकी. तर आत्तापर्यंत आपल्याकडे मागच्या वर्षी या दोन हजार चोवीसमधल्या दोन महिला आणि या वर्षी जानेवारीच्या दोन महिला अशा चार महिला अ, मिळून यायच्या बाकी आहेत. त्यांचं जवळपास सर्व महिलांचं लोकेशन आपल्याला मिळालेलं आहे. लवकरच आपण त्यांना पोलीस स्टेशनला आणणार आहोत.
तरी परत काय सांगणार आहात, समजा एखादी महिला बेपत्ता होते तर आपण त्याच्यावर एक अ, काय म्हणजे महत्त्वाचे म्हणजे असं आपण काम करू शकतो की जेणेकरून तिचा लवकर शोध लागला पाहिजे? काय म्हणजे पोलिसांकडून अशी काय नेमकी भूमिका बजावली असं?
अ, आमचा प्रयत्न हाच राहतो का गेल्यानंतर लगेच त्या महिलेचा शोध घेऊन तिला परत आणून तिच्या नातेवाईकांच्या ताब्यात द्यावं. त्यासाठी आम्ही सर्व टेक्निकल गोष्टीची मदत घेऊन त्या महिलांचा शोध घेत असतो आणि लवकरात लवकर त्यांना त्यांच्या नातेवाईकाच्या ताब्यात परत आणून द्यायचा प्रयत्न करत असतो.
आता तुम्ही साहेब काय आवाहन कराल नेमका आता पोलीस स्टेशन अंतर्गत सर्वात जास्त सर्वाधिक अ, कोणते प्रकरण चालू आहेत सध्या पोलीस स्टेशनला?
अ, सध्याच्या परिस्थितीत म्हणजे अ, मोठ्या प्रमाणात जे आहेत आपल्याकडे अ, शेतीसंदर्भात किंवा जागेसंदर्भात इत्यादीच अ, किरकोळ वाद आहेत. असे सिरियस ऑफेन्स आपल्याकडे फार कमी प्रमाणात रजिस्टर होतात.
तर काय आवाहन कराल, जे मुली किंवा महिला बेपत्ता होत असतात तर तुम्ही अ, बेपत्ता झालेले जे तक्रारदार येत असतात तुम्ही अ, त्यानंतर तुम्ही शोध घेता, तर अशा लोकांना तुम्ही काय आवाहन कराल आपल्या माध्यमातून?
जर समजा कोणी घरी जनरली रागातून घरून जाण्याचं प्रमाण जास्त आहे, घरात वाद झाला किंवा काही झाला तर रागाच्या भरात निघून जातात. तर आम्ही त्यांना आल्यानंतर अ, त्यांना ब्रिफिंग करतो. घरच्यांनासुद्धा विनंती करतो की राग न रागावता ते व्यवस्थित समजून सांगावे. अशा पद्धती त्यांना आपण आवाहन करतो आणि पुन्हा अशा घटना होऊ नयेत म्हणून अ, आपण त्यांना ब्रिफिंग करत असतो.
News fifteen मराठीसाठी प्रतिनिधी सुधीर शिवणकर, गोंदिया.